ते का का चालू करो. दोरी दोरीला
चालूच राहू द्यायला लागतो.
आता आपला कार्यक्रम लगेच सुरुवात आहे बरे का. पर आपला कार्यक्रम काय जादू नाही, काय मंत्र नाही, काय हाताला की नाही, काय नजरबंदी नाही बरे का. याला पूर्ण कसरत कार्य आपला राहासा गावाला सकलादी बाबा आहे बरी का.
गाणं पण कलाकार बनाना आहे.
राहासा गाव सकलादी बाबा आहे, जिल्हा जालना और घनसावंगी तालुका आहे.
जालना. आहे.
और पाहिलवान आजचा कार्यक्रम आपल्या गावापाशी बरी का.
हा. हो. आहे.
अरे गणपती बाबा समोर आहे.
हो.
और पाहिलवान यो मैदान पडलेली आहे.
आहे. हो.
थोडं एवढं आणून दाखवते. पाहिलवान, तुला काय माहित झालं का?
हो. होय.
अरे असे दोन हात चिवडी मारल्यावर एवढे मध्ये काही मजा येणार नाही.
आहे. नाही येणार.
और पहिली उडी काय आहे?
हो.
हे दोनाची शिकाल असते.
आहे.
और इथून आलं भारी भारी कार्यक्रम होणार आहे.
आहे.
आता तुमच्या एक हात आधार उचलायचं, एक हात जमिनीवर टेकायचं आणि एका हातावर उडी आणायची.
हो. हात धर. हो. हातावर.
पैलवान, कार्यक्रम दाखवायचं तर चांगले चांगले करून दाखवायचे.
हो. हो. हा.
उड्याचा कार्यक्रम बंद करा.
करा.
आता कोण झालं ते गोठा, याला म्हणतात दगड, त्याला लहान मैदानामध्ये ठेवू तिथं.
हो. हो. हा, ठेवा.
पैलवान, आता उड्याचा कार्यक्रम आपण केलो बंद.
हो. आहे. आहे.
आता कार्यक्रम कोणता आलेला आहे?
आहे.
याला म्हणतात कोणी दगड, कोणी म्हणतात गोठा, मुसलमान बोलते पत्थर.
दगड. हो. पत्थर.
याला उचल आणि बाजूला फेक.
हो.
पहिलवान काय करायला लागलास?
ह्याला हाताने फेकून देतो.
पहिलवान असा हाताने जर फेकलं ना तर पहिलवान आपल्या गावातला कोणता पहिलवान उठेल ना याला धरून खांद्यावर टाकून यो सडकाच्या पलीकड फेकू देणार.
हो. हा. हाय. हाय. हो. हो. हाय.
असा फेकायचा नाही पहिलवान.
नाही. हो.
त्याला पुणे दगडाला दोरी बांधलेली आहे, दोरी ते दोरी आणि तुझे जेवण करायचे दात.
हो. दोरी बांधलो. हो. हाय.
पहिलवान दातात ते दोरी धर.
हा. हो.
दातात धरल्यावर हे दगडाला असा उचल.
धरल्यावर. उचललो.
दगडाला उचलल्यावर असा वजन कर.
उचलल्यावर. वजन केलं.
वजन केलं अशी एक बैठक खान अरे दगड तुझ्या डोसक्याच्या माघारी तीन हात फेकून दे.
हो. हाय. हो. हा. दुसऱ्याच्या माघारी आहे.
हात लावू नको.
फेको.
फेक, फेक. काय झाला? लय मोठा आणलाय वाटतं तुला. म्हणलं ना लहान आण म्हणून.
बाहेर झाला, हाताने फेकून देतो मी.
हो, हात लावायचा नाही, दाताने फेक.
अरे लय जड आहे ते, जागा सोडत नाही ते.
उचल.
दाता पडतील याच्यानं.
हा नाही पडे. नाही का ध्यानात नाही. हा फेक.
बाहेर माझ्या फेकणं होणार नाही.
हा नाही.
पण बाहेर तू माझा लहान भाऊ आहे, बरोबर तूच फेकून दे.
हो. होय. भजन दे.
ऐक बाहेर एक बार दगड फेकलंस कोणी लोकांना पाहिला अगर नाही पाहिला त्याला डबल फेक, डबल हा डबल फेक.
होय. हा एकलं. नाही. हा बोल. भजन दे.
ऐक पहिलवान, आता हे दगडाचा कार्यक्रम बंद करा.
हाय हाय केलो.
आता हे दोन सायकल आहे, दोन सायकल, ते सायकल घ्या मैदानामध्ये.
हाय
हो हो आहे
पाहिलं, आता कार्यक्रम कोणता आलेला आहे?
हो
हे दोन सायकली आलेले आहे.
आहे हो
और पहिलवान आपल्याकडचे दोन दोरी आहे ना, आणले तुम्ही?
आहे आणलो आणलो.
पहिलवान आता हे दोन दोरी आणलेला आहे.
हा आहे हो हो
पहिलवान तू याला बांध, मी या सायकलीला बांधतो.
हो बांधलो.
बांधलं पहिलवान, आता दोन दोरी आहे बरी का?
आहे आहे हो
अरे दोन दोरी हे दोन सायकलीला बांधलेले आहे.
आहे हो
पर पहिलवान आता कार्यक्रम कोणता आलेला आहे?
हा हो आहे
हे दोन सायकलीचा. पर पहिलवान पहिलवान आता माझ्या डोसकीचे केस आहे, केस हे केसाला हे बांधा बरं दोन दोऱ्या.
हा आहे हो बांधा.
हो आहे
पाहिलं आता दोन सायकले बरे का?
हो आहे
अरे दोन सायकली हे माझ्या डोसकीच्या केसाला बांधलेले होय.
बांधलो आहे
पण पाहिलवान घरामध्ये पंखा राहते पंखा, अरे ते बटन दबिल्यावर ते पंखा कसा गरगर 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 फिरून येते.
पंख हो आहे हो हात सोडून
असे दोन सायकल हात सोडून ह्याला पंख्यासारखा फिरून आलो ना तर आपली खेळाची कमाल लोक पाहा लागले, अनाराची कमाल.
हा हो आहे हो
गणपती बाबा समोर बसलेला आहे, त्यांच्या एक कृपा आहे बास.
आहे हा वाजवा.
भैया
पाहिलं आपले दोन सायकली केसाला बांधले आले, पण याला पाहिलं याला पंख्यासारखा याला फिरून आला तर दुसरा कार्यक्रम होणार आहे अजून. पण पाहिलं घ्या लवकर. हे हे हात सोड हात सोड, टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा. शाबास, हे आजकाल कदर पाहिजे कामाची. बस बस बस, ब्रेक मार ब्रेक मार ब्रेक मार. पाहिलं आता हे सायकलीचा कार्यक्रम बंद. आता कार्यक्रम कोणता आलेला आहे? ते मोठा लाकूड आहे, लाकूड, ते लाकूड केसाला बांधा.
संध्याकाळी ऐक पाहिलं, आता कार्यक्रम कोणता आलेला आहे?
हो.
हे लाकूड आहे पर लई जड आहे बरे का?
लाकूड आहे. आहे.
पर पाहिलं बांधू याला माझ्या जोश ना.
हो. बांध.
पाहिलं आता हे लाकूड आहे लाकूड.
आहे. हो.
अरे लाकूड का आपला संत नाही बरे का?
नाही.
आपल्या गावातला लाकूड आहे.
आहे.
अरे लाकडाचं वजन करू द्या तर किंवा चाळीस पन्नास किलोचा लाकूड असेल, जास्त आहे का?
हो. जास्ती. हो.
अरे पाहिलवान, अरे केसाचे वजन पंचवीस ग्राम बी भरणार नाही बरे का?
हा. आहे. नाही.
फार पाहिलवान, जसा दोन सायकली फिरिल असं हे लाकूड केसाच्या तोलावर याला फिरून आणलो ना तर पाय गावकरी मंडळी हो, मी बी एक तुमच्या गावामध्ये कार्यक्रम दाखवा लागलो, मी बी एक कार्यक्रम दाखवा लागलो तुमच्या इष्ट गणपती समोर, तरी पोटा करता दाखवा लागलो बरे का?
हो. हा हा. हो. आहे. हा. आहे. दाखवा लागलो. हो. हा.
काय मस्तीमध्ये येऊन नाही बरे का?
नाही.
अरे माझा एवढा कार्यक्रम झाला पण अजून कोणा दादानं का कोणा आया बहिणीनं अजून कोणी काय बक्षीस बोलून दिले नाही बरे का?
हो. हो. हा. नाही अजून.
अरे पाहिलवान, एका जणानं देऊ द्या, एका जणानं त्याला पण हे समजा लोक देणार आहे.
हो. हा. आहे.
अरे शंभर अरे पन्नास रुपये, अरे वीस रुपये, अरे येत्यात किती गो जात्यात किती बरे का.
हो. हा. हो. हा.
अरे आपल्या घरी पाहुणे आले पाहुणे, आणि त्याला चहा करायला बसलो तर तिथे बी शंभर आणि पन्नास रुपये जात्यात बरे का.
पाहुणे. हो. जाते.
पर पाहिलवान जो देणार माणूस ते देऊन जाते बरे का.
हा. देऊन जाते, हा.
कुणावर काय बलजबरी नाही. अरे आपल्याला दिले दिलं पहिलवान गणपती बाबा काय कमी करणार नाही बरे का.
नाही. हो. नाही.
आणि पुढच्या गणपती कोण पाहते कोण जाते त्याची काही गिन्नत नाही बरे का.
हो. होय. नाव हाय.
संत त्याच्या हातामध्ये आहे, घेना देना घेऊन जाणार त्यांच्या हातामध्ये आहे बरे का.
हाय. हाय.
पर पाहिलवान
हा. हा, असं टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. अरे वा, अरे वा, बस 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 बस. दमाना दमाना मारशील मला. बस बस. पाहिलं इथले लोक थंडेगार पाहा लागले, काय बोलतात का नाही काय मार पाहिलं.
अरे गणपती समोर हजार पंधराशे रुपये होत नाही.
हा.
दमचे आले भजाव. हा हो महाराज हो
पाहिलवान ते कार्यक्रम बंद करा. आता हे शिवाजी महाराजचा घोडा आहे, हे घोड्याचा कार्यक्रम लगेच चालू का हो द्या.
हो. अरे झुल्ला
पाहिलवान आता हे रुमाल टाकणार आहे.
हा हो.
हे रुमालामध्ये आपले आया बहिणी लेकर बाळ गळी माणसं पाहा लागले, याच्यामध्ये आणून टाकून द्या. आपला एक कार्यक्रम पाहून दोघं जण आला आपल्या दहा दहा रुपये पर्यंत बक्षीस. एक हो.
पहिलवान इकडे एक आपली धर्माची आहे बरे का. हे गणपती बाबाच्या नावावर आपल्याला इकडे दहा रुपयानं टाकले, इकडे दहा रुपयानं टाकले, इकडे वीस रुपयानं टाकले.
आहे. हो. हा शाबास. घ्या घोडा घ्या, घोडा घ्या.
पहिलवान आपल्या प्लाटावर पाचशे रुपये होणार नाही वाटते मला, नाही होणार नाही.
हो. काय काय माहित
पहिलवान तुला माहिती झालं का?
हो. नाही.
अरे पहिलवान हा वीस रुपये करू द्या तर कसे बी आपल्याला दोन चारशे रुपये होणार आहे.
हो. हा. आहे.
फक्त काय झाले पहिलवान पन्नास नाही साठ रुपये झाले.
पैलवान, इकडे एका ताईनं दहा रुपये, एका ताईनं आपल्याला एकावन्न रुपये आणून दिले, एकावन्न रुपये.
हो. आहे. शाबा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. हा, काय झालं?
पैलवान, याला माता शिवाजी महाराजचा घोडा.
म्हणलं का वाघ आला काय? घोडा
अरे घोडा कुठे घेतलो?
कुठं
अरे इथे बाजाराला गाव आहे, ते गावाचं नाव काय मला येणार नाही.
आहे? नाही.
अरे इथं बुधवारी बाजार भरला.
अरे पैसे चालले, पैसे चालले, पैसे धरा धरा धरा.
गणपती बाबा बिरो. ह्याला तू धर, मी का सवार होतो, गावामध्ये चावडी पैसे जातो, लोक हाय काय गेले शेतानं लगे मी पाहून येतो.
हो. होतो. हो. आहे. हो. लवकर ये.
नाही नाही.
हो.
पैलवान, फक्त इथं आपल्या इथं एका ताईनं फक्त आपल्याला एकावन्न रुपये आणून दिले बरे का.
हा. हो. आहे.
और बाकीचे लोक तसेच कार्यक्रम पाहा लागले.
हो. आहे.
पैलवान, तिकडचे लोक तिकडे कार्यक्रम पाहा लागले, इकडचे लोक इकडे कार्यक्रम पाहा लागले.
हो. हा. आहे.
काय बोलून देतात का नाही?
टाइम आहे.
अरे जवळपास देणार आहे.
आहे.
और पैलवान तू तिकडे जा, तिकडचे बक्षीस घेऊन या.
हो. हा.
हा, तुम्ही बाजवा. पैलवान, तुम्ही लागले वाजवाच्या आधी, मी लागलो काळ्याच्या आधी. लोक काय म्हणणार की ह्याच्या पशी कार्यक्रम झाला वाटते.
रे त्याच्यातून आण पैसे. रे दहा रुपये दे.
बघा इकडे लहान लेकरांना गणपती बाबा समोर आपल्या दहा रुपये आणून दिले. झालं का तिकडचे? पैलवान, ते लहान दगड घ्या.
एवढं.
अरे पाहिलं तुला काय माहित नाही झाला.
हा हा
आपले मोठे माणूस पाहायला लागले. एकावन्न रुपये आमचं
घ्या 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 रे, उठा उठा. पाहिलं इकडे बी लहान लेकरानं गणपती बाबा समोर आपल्याला आपल्या वीस रुपये आणून दिले.
पाहिलं आपण एक कार्यक्रम पाहून एक आपल्या गणपती समोर एकावन्न रुपये बक्षीस आलेली.
हो घ्या. फोड फोड फोड.
पाहिलं आपल्या इकडे कार्यक्रम पाहून इकडे दहा रुपये पर्यंत बक्षीस,
पाहिलं कार्यक्रम आहे, दहा वीस रुपये काय ना काय आणून द्या.
इकडे बी दहा रुपये पर्यंत बक्षीस, इकडे वीस रुपये पर्यंत बक्षीस.
अरे पहलवान आपला एक कार्यक्रम देख के आपले तिधर एकावन्न रुपये बक्षीस आहे वाले
हो घेतले.
बजाओ.
लहान लेकरांना एक आपले एक देवाच्या नावावर इकडे दहा रुपये पर्यंत बक्षीस दिले. दिले म्हणजे
है. अरे तो मनगट है, ये मनगट से इसके दो दो टुकड़े कर कर कर. लाव लाव जल्दी जल्दी. बोल बोल. पाहिलं हे दगड फोडलो, हे एक राहिलेला आहे, त्याला फोडू. आगल आगल बसता बी आगल फोडणीवाला. पाहिलं अरे एवढा कार्यक्रम घेतलो.
हो हा आहे मग आहे.
पाहिलं मी एक फोडलो दगड, एक राहिलेला आहे, त्याला तू फोड बर. तू कार्यक्रम घेतला नाही, फोडला आणि बस कार्यक्रम गावी बसायला फोडण्याचे कार्य होतं.
हो.
पैलवान आल्यासारखा आपण एक कार्यक्रम दाखवले बरे का?
हाय. हो. हा.
जेवढे भेटले तेवढे कुणाला आपले काय बलजबरी न हो ती द्याच म्हणून बरे का?
नाव हाय.
पण आपण इथं कार्यक्रम दाखिलो, आया बहिणी लेकर बाळ समजे कार्यक्रम पाहा लागले बरे का?
हा. हो. हाय.
हे कार्यक्रम आल्यावर आपला आखरी कार्यक्रम होणार आहे.
हाय. हा.
पण पाहिलवान घरोघर जाणार, कोणी पाहिली कुणी आतली काय भाऊ काय तांदूळ काय ना काहीतरी देवाचं नाव द्या.
हो. जाणार. हा. हो. हो. हाय. हाय मग शेंगा.
नाही पण हा हा बस संपला दादा. मला का माझा कार्यक्रम कोणाला द्यायचा असला द्या, नाही द्यायचा असला गहू तांदूळ आणून द्या. भाई कार्यक्रम पाहिजे.